अगं, चपाती का घेतली नाहीस?
घेतलेली की, संपली. आता भात खायला लागले.
बरोबर, पोटभर जेव हा.
अय्या, किती काळजी आहे ना माझी.
होय ग.
काय?
तुझी तब्येत लयच बारीक दिसायला लागल्या.
अय्या, खरं?
होय.
Thank you. Hello mummy, आत्ताच आवरलीत बघ सगळी घरातली कामं. होय.
एक नंबर स्वभाव आहे तुझ्या आईवडिलांचा.
अगं, सारखं कौतुक करत असते तुमचं, काय सांगू, सतत कौतुक करत असते.
हे एक शांतीचं मंत्र आहे, तुम्ही पण पाठ करून घ्या. म्हणजे तुम्ही मग असं रोज घरात बोलत जा, म्हणजे जेणेकरून घराचे वातावरण शांत राहील.
有人。